हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी. राजश्री मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी पाठीशी आहे हा चित्रपट 28 मार्चला आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय. काय आहे नेमकी गोष्ट जाणून घ्यायचं आहे. सिनेमाची टीम आता माझ्याबरोबर आहे. खूप स्वागत तुमच्या सगळ्यांचं राजश्री मराठीमध्ये. कसे आहात पराग सर?
श्री स्वामी समर्थ. पहिलं त्यांनी सुरुवात करतो, कारण की खरा सिनेमा आहे स्वामींचा आणि आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आणि सिनेमाची टीम आम्ही म्हणजे सक्षम आणि प्रसाद या ठिकाणी आलेले आहेत आणि राजश्री मराठीचं खरंच आभार मानतो की आम्हाला या प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून दिला आहे. आणि बाकी तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही <laughs> स्वामींसाठी उत्तरं द्यायला तयार आहोत.
येस.
<laughs>
सक्षम, काय म्हणतोस?
खरंच खूप काय म्हणतो आपण, म्हणजे मी स्वतःचं भाग्य समजतो की या चित्रपटाचा एक भाग होता आलं, कारण की असे चित्रपट खूप कमी बनतात आणि त्यात म्हणजे स्वामी आणि सगळंच त्यांचं इतकं मोठं आहे, तर मला ह्या चित्रपटाचा भाग होता आलं हे खरंच मी स्वतःचं भाग्य समजतो. आणि सगळीच टीम आमची रादर म्हणजे असं ह्याच्यामध्ये एकही व्यक्ती नाही आहे की जो असा रँडमली गोष्टी, म्हणजे सगळे ते लोक पण हँडपिक्ड आहेत आणि सगळी टीम पण म्हणजे अशी इतकी काय म्हणतो आपण, इतकी जुळून आलेली टीम आहे ना की ते म्हणजे सिनेमा बघताना प्रेक्षकांना पण नक्की जाणवेल.
येस. प्रसाद, काय म्हणता?
जसं सक्षमने सांगितलं की या सिनेमामधले जे कलाकार आहेत किंवा डिरेक्टरांना आम्ही भेटलो असेल किंवा एक कुठलं तरी कोइन्सिडन्स असं झालेलं आहे की आम्ही त्यांना भेटलेलो आहे. म्हणजे माझं पर्सनली सांगायचं झालं की मी ऑलमोस्ट जे याआधी फिल्म्समध्ये काम केलं, सगळं निगेटिव्हच काम केलेलं आहे.
हो हो.
सरांनी ज्यावेळेस मला सांगितलं की सर प्रसाद, माझी अशी अशी एक फिल्म येते, स्वामींवरती फिल्म आहे, तर म्हणलं की ती एकदम देवधर्म त्या टाईपची फिल्म असेल, पण त्यामध्ये ह्या कॅरेक्टरचा किंवा ह्या लुकचा काय विषय असेल, तर म्हणलं की एक स्टोरी आहे, ती मला असं वाटतं की पर्सनली तुझ्यासाठीच आहे ती. मग जेव्हा स्टोरी सांगितली त्यानंतर मला ती खूप आवडली. तर त्यानंतर मी पुढचं काहीच नाही बोललो की मला अशी फिल्म करायची आहे की त्यामध्ये एक स्वामींची फिल्म आहे आणि त्यामध्ये अशा कॅरेक्टर किंवा याआधी मी निगेटिव्ह शेडमध्येच ऑलमोस्ट लोकांपर्यंत पोहोचलो, तर एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन मी आता या फिल्ममध्ये काम केलेलं आहे. माझं काय कॅरेक्टर आहे, कसं आहे ते आता फिल्ममध्ये लोकांना समजेलच.
अगदीच. आणि ना निमित्त लागतं अशी ही गोष्ट घडून येण्यासाठी आणि प्रत्येकाला अनुभव असल्याशिवाय खरं तर काहीच शक्य नाही असं अनेक जण म्हणतात. मला तुमच्या तिघांकडनं ऐकायला आवडेल तुम्हाला रिअल लाईफमध्ये आलेले अनुभव.
रिअल लाईफमध्ये आता हा अनुभवच आहे, पण फिल्म बनवतोय आपण. पण कसं आहे की फिल्म चालू होताना प्रत्येकजण म्हणत होतो की पराग, तू स्वामींवरती फिल्म बनवतो आहेस, बनवतो आहेस, पण आत्तापर्यंतचा जो अनुभव आहे त्यावरनं मित्रमंडळींनी मला सल्ला दिला होता की बाई, तू ह्या चित्रपटाला हात न टाकलेला, कारण की स्वामींचा चित्रपट एकतर बनत नाही आणि बनला तर तो पूर्ण होत नाही आणि पूर्ण झाला तर तो रिलीज होत नाही. मी म्हटलं तर स्वामींची जर इच्छा असेल तर तो बनेलही, चालूही होईल, प्रदर्शितही होईल. आणि त्या निमित्ताने मी हा प्रवास चालू केला आणि आता सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या अनुभवानेच आतापर्यंत चित्रपट म्हणजे प्रत्येक शूटिंगच्या वेळी पण अनुभव आलेले आहेत, अडथळे आलेले आहेत, पण स्वामींनी कुठेही अडथळ्याला ठिकाणा दिलेला नाही. त्यांनी प्रत्येक वेळी ते पार लावून गेलेले आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी म्हणजे जवळजवळ आम्ही 16-20 दिवस शूट केली, तर प्रत्येक दिवशी काही ना काही अनुभव प्रत्येकाला आलेला आहे. म्हणजे शूटिंगच्या वेळी सेटवरती काही काही प्रॉब्लेम्स आलेले आहेत जे प्रत्येक येतातच, पण स्वामींनी ते प्रत्येक वेळी आम्हाला बाजूला केलेलं आहे. इवन आत्तापर्यंत चित्रपट प्रदर्शित होईपर्यंत प्रत्येक पोस्टमध्ये असू दे, प्रत्येक ठिकाणी काही ना काही अडथळा आलेला आहे. पण स्वामींची कृपा म्हणा किंवा सगळ्यांचे आशीर्वाद म्हणा स्वामींच्या याने दिलेले, की प्रत्येक वेळी आम्ही त्यातनं बाहेर पडलेलो आहे. आणि माझा पर्सनली अनुभव असा आहे की आता इंडस्ट्रीमध्ये जे आपण काम करतो त्या इंडस्ट्रीमध्ये कुठे ना कुठेतरी पेमेंट्स म्हणा काही म्हणा, पण स्वामींच्या कृपेने कुठेही अजूनपर्यंत मला पेमेंटसाठी कधी थांबावं लागलं नाही. ते आपसूक माझ्याकडे आलेलं आहे. आणि प्रत्येक वेळी स्वामींचा धावा केला की स्वामी ह्या यावेळी मला पेमेंट पाहिजे आहे, तर त्या त्यावेळी कुठूनही कुठून आपलं जे अनिश्चित पेमेंट असतं त्या पद्धतीने मला ते आलेलं आहे.
खरंय, बरोबर आहे.
हा अनुभव माझा पर्सनली आहे.
सक्षम?
नाही, म्हणजे पेमेंटच्या बाबतीत तर मी तर असं म्हणेन की इकडे मला शूटिंग संपायच्या आत माझे सगळे पैसे मिळाले होते.
<laughs>
म्हणजे असं काही काही लोक म्हणतात ना की आपण तू नाही का प्रमोशनला आपण थोडी अमाऊंट ठेवूया किंवा डबिंगला आपण थोडी अमाऊंट ठेवूया, तर ह्या प्रोडक्शन हाऊसनी काय त्यांच्यात काय ताकद आहे माहिती नाही, पण मला शूटिंग संपायच्या आतच सगळे पैसे मिळाले होते.
हां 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 हां.
आणि जसं तू म्हणलीस की एक्सपिरियन्स, तर म्हणजे ह्या सिनेमाच्या निमित्ताने म्हणजे मी लहान असताना एकदा घरच्यांबरोबर गेलो होतो अक्कलकोटला, पण या सिनेमाच्या शूटिंगनंतर माझं एक मोठी इन्व्हेस्टमेंट झाली ठाण्याला. तर ते झाल्यानंतर मग आम्ही असं ठरवलं की काय अक्कलकोटला एकदा जाऊन येऊ असं म्हणून गेलो. आणि तिकडे म्हणजे इतकं सगळं छान सुरळीत झालं. आणि म्हणजे मला तिकडचा एक्सपिरियन्स तर इतका सुंदर होता. म्हणजे त्यांचा तो ते महाप्रसादाचं जेवण असू दे, जिकडे लोक अगदी काय म्हणतो आपण अगदी भावना त्यांच्या इतक्या त्या जागृत असतात ती सेवा करत असताना, तर हे सगळं एक्सपिरियन्स करताना मला स्वतःला खूप काय म्हणतो आपण, मी पण खूप भावूक झालो.
हो हो.
आणि त्या एक्सपिरियन्स नंतर जेव्हा आम्ही परत आलो घरी तर आमचं सगळंच त्याच्यानंतर चेंज होत होतं. म्हणजे हे एक्सपिरियन्सेस असे आपण म्हणतो ना की कधी कधी सुपरफिशियल वाटतात की काही कोइन्सिडन्स असेल मे बी काय, पण म्हणजे या थिंग्स हॅपन्ड म्हणजे असं.
हां हां. बरोबर. येस. प्रसाद?
या फिल्मच्या शूटिंगमध्ये एक अनुभव आला मला की आमच्या फिल्ममध्ये एक स्वामींची मूर्ती आहे.
हम्म.
तर शूटिंग करताना आम्ही रोज सकाळी स्वामींची म्हणजे डोळ्यासमोरच आमची असायची मूर्ती ती एका बंगलोमध्ये असल्यामुळे.
हम्म, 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 हम्म.
तर शूटिंग करताना शेवट सेकंड लास्ट दिवशी मला थोडंसं जरा निगेटिव्ह वाटलं, म्हणजे फेस थोडासा असं मला स्वामींचा थोडासा सॅड झाल्यासारखा वाटला किंवा त्या फ्रेम फोटोमध्ये जे आपण आट्या जे म्हणतो, एक आटी मला अशी न दिसल्यागत झाली.
हम्म.
म्हणजे म्हणलं यार इथं दोन आट्या होत्या, मी रोज बघतोय, पण ह्या दिवशी मला दिसत नाही आणि फेस जरा थोडासा असा सॅड वाटतोय. तर आम्ही नंतर मग मी पराग सरांना पण म्हणलं की सर इथं काहीतरी थोडं चेंज वाटतोय का? सर म्हणतात की मला असं एवढं काय वाटत नाही आहे, पण मी आमच्या टीममध्ये सांगितलं एक दोन जणांना की बाबा हे असं मला वाटतंय. पण त्यानंतर ते म्हणले नाही आपण उद्या बघू, शेवटचे दिवस उद्या आहे आपला पॅकअपचा, तर आपण एकदा बघू. दुसऱ्या दिवशी खास आवर्जून आम्ही सगळ्यांनी बघितलं, तर मला तो फेस हॅपी वाटला. तर आपले सुहास मॅडम आहेत, तर ते पण मला म्हणले की मला पण फेस वाटला, पण मी म्हणलं की मला काहीतरी वेगळं वाटत असेल किंवा म्हणून मी कोणाला बोललेच नाही, पण आम्हाला आता फेस हॅपी वाटतोय. पण तो एक एक्सपिरियन्स मला आला. आणि त्यानंतर जे आहे स्वामींचं वाक्य की भिवू नकोस मी पाठीशी आहे, तर शूटिंगच्या आधी किंवा आपण नॉर्मल जीवनमध्ये आपण कसं जीवन करतो तसं आपण जास्त लक्ष देत नाही लोकांकडे, पण त्या फिल्मनंतर शूटिंगनंतर आपल्या जीवनामध्ये कुठला माणूस आला आहे की तो आला आहे त्याच्या मागं काहीतरी कारण आहे, तर मी ऑब्झर्व करण्याची माझी पॉवर थोडीशी वाढली.
बरोबर.
शूटिंगच्या बाबतीत असू दे किंवा नॉर्मल लोकांना भेटतो, तर हा माणूस आला तर ह्याच्या मागे काहीतरी निगेटिव्ह असेल किंवा पॉझिटिव्ह असेल, तर ते मी स्वतः ओळखायला गेलो. तर ह्या फिल्मद्वारे मला हा एक अनुभव चांगला आला आहे.
वा, मस्त. पण ॲक्च्युली असं असतं ना की लोकांच्या भावना जोडलेल्या आहेत स्वामींशी, आणि अशा वेळी चित्रपटामध्ये काय दाखवायचं किंवा कुठल्या कुठल्या गोष्टी कशा पद्धतीने मांडायच्या याबद्दल ऑब्व्हियसली दोन्ही साईडनं विचार करणं खूप गरजेचं आहे. पराग, मला सांगा काय काय विचार होते जेव्हा स्क्रिप्टिंग लेवललाच गोष्टी होत्या तेव्हा?
जेव्हा आम्ही स्क्रिप्टिंग चालू केली त्यावेळी प्रथम आम्ही पकडलं होतं की सेवेकऱ्यांनी सेवेकऱ्यांसाठी बनवलेला हा चित्रपट आहे आणि ह्यातले जेवढे तंत्रज्ञ आहेत, म्हणजे स्पॉट बॉयवाल्यापासनं जे कॅमेरामनपासनं, हे सगळे स्वामी सेवेसाठी तिकडे हजर होते आणि प्रत्येकजण आपापल्या अनुभवाने प्रत्येकजण आपापले अनुभव शेअर करत होते, आपापले एक्सपिरियन्स सांगत असताना चित्रपट हळूहळू हळूहळू कथा घडत गेली. भरपूर चेंजेस झाले. काही जण म्हणाले की अरे स्टोरी ओल्ड डेटेड वाटते आहे, हे असं वाटतं आहे, हा 10 वर्षापूर्वीचा वाटतो आहे. मी म्हटलं 10 वर्षापूर्वी असू दे किंवा आत्ताही असू दे, लोकांना अनुभव हे स्वामीचे येतातच. आणि प्रत्येक माणसामध्ये दोन कॅरेक्टर्स असतात, एक पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह. स्वामी दोन्ही प्रकारे त्यांना मार्ग दाखवत असतात की हा सत्याचा मार्ग आहे, हा असत्याचा मार्ग आहे. तर या दोन मार्गापैकी तू तुझा निवडायचा आहे. सत्याने जर तू गेलास मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, आणि जर असत्याने गेलास तर ते तुझा मार्ग तुला मोकळा आहे. आणि ह्या स्क्रिप्टिंगच्या वेळी पण आम्ही तोच मार्ग अवलंबला. म्हणजे जवळजवळ आम्ही 4-5 वेळा रीडिंग केली. संजय नवगिरे आहेत, दिलीप परांजपे आहेत, ज्यांनी कथा आणि आपण पूर्ण संहिता त्यांनी लिहिली होती. आणि लेखन करता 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 आम्ही 4-5 ड्राफ्ट नंतर एका पॉईंटला आलो की नाही, आपण प्रत्येक चित्रपटामध्ये एक विलन दाखवतो, एक हिरो दाखवतो, तर तसं न करता प्रत्येक चित्रपटामध्ये जे नसतं ते म्हणजे असतं की प्रत्येक व्यक्तीची परिस्थितीनुसार आलेले बदल, की प्रत्येक माणसा हा परिस्थितीनुसार बदलत असतो.
हो.
म्हणजे एक दोन शेड्स आपण त्यांना दिलेले आहेत, एक पॉझिटिव्ह आणि एक निगेटिव्ह. प्रत्येक कॅरेक्टर हा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या दोन्हीकडे कसा बॅलन्स करून स्वामी त्याला त्या सत्मार्गाला आणतात, एवढाच आमचा फक्त उद्देश होता. आणि तो आता चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला तो कळेलच की उद्देश कितपर्यंत साध्य झालेला आहे.
वाव, सक्षम. आणि नावच स्वामी आहे, भाऊ जरी असला तरी त्याचं नाव स्वामी आहे. खरं तर अनेक भूमिका आपल्याकडे येतात, बट मी अनेकांना असं बोलताना ऐकलं की ती भूमिकाच आपल्याला निवडते.
हो
You believe?
हो हो, नाही नाही, म्हणजे मला असं जेन्युइनली वाटतं की म्हणजे हा तर खरं तर मेकर्सचा कॉल आहे की कुठला ॲक्टर ह्या कॅरेक्टरसाठी सुटेबल आहे हे ॲक्टर न ठरवण्यापेक्षा मेकर्सचाच कॉल असतो.
या.
सो मला खरं तर ह्यांनाच thank you म्हणायला, कारण की एकतर खूप जबाबदारीचं काम आहे, कारण की कितीही म्हटलं तरी त्यांच्या आपण एक थोडंफार तरी जवळपास काही जाण्याचा प्रयत्न करू शकतो, हे आपल्या हातात असतं ॲज अन ॲक्टर म्हणून.
हो
तर ते मी 100% माझा करण्याचा प्रयत्न तर केलेलाच आहे. ते आता प्रेक्षकांनाच ठरवू दे कितपत काय माझ्याकडनं सेवा झाली आहे. पण ह्याच्यामध्ये पण मी मेकर्सनाच म्हणेन की त्यांचाच कॉल असतो शेवटी कुठल्या ॲक्टरला कुठल्या कॅरेक्टरसाठी कास्ट करावं. तर त्यांना मी ह्या कॅरेक्टरसाठी सुटेबल वाटलो. आणि जेव्हा मी पण स्क्रिप्ट वाचली ना, तेव्हा मला असं वाटलं की हां, म्हणजे तो त्याच्या चेहऱ्यावरचा एक थोडासा इनोसन्स आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या माझ्याकडे अजूनही टचवूड आहेत, तर हां, म्हणजे ते पण काय आहे माहिती नाही मला, पण मी म्हटलं की अरे हां, म्हणजे तो दिसायला थोडा इनोसंट आहे, त्याला त्याच्या बहिणीवर प्रेम आहे, तिची काळजी आहे, आणि अशा ह्याच्यामध्ये तो त्या सिच्युएशनमध्ये येऊन त्याच्याकडनं त्या घराशी निगडीत असलेल्या लोकांबरोबर त्याच्या इंटरॅक्शन्समध्ये तो त्यांना काय काय शिकवून जातो, हे बेसिकली आपण म्हणू शकतो की ह्या कॅरेक्टरची वन लाईन आहे.
हो, गेली कित्येक वर्ष
म्हणजे असं आपण तो त्या घरात येतो आणि हळूहळू त्या घरातले सगळे प्रॉब्लेम्स दूर व्हायला लागतात, आणि असं ते असं खूप डेलिकेटली दाखवलंय. म्हणजे ते पण असं नाही दाखवलं की हा बघा हा आला आणि चमत्कार झाला, असं नाही आहे.
चमत्कार झाला. हां,
ते पण खूप सटली आणि खूप असं ते डेलिकेटली दाखवलंय. सो ती मला ह्या सिनेमाची ब्युटी वाटते.
येस. प्रसाद, कशा पद्धतीने ही भूमिका तुमच्यापर्यंत आली?
आता डिरेक्टर साहेबांचं आमच्या बेसिकली आमच्या क्रिकेटच्या मॅचेस होत्या आमच्या, आणि त्यावेळेस पराग सरांचं नाही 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 नाही, आधीपासून ओळख नव्हती आमची.
आधीपासूनच ओळख आहे तुमची? हां,
तर एक कोणाचं तरी, कोणाचं सर थ्रू,
बेसिकली फेसबुकवरती आमची ओळख झाली होती आणि सोशल मीडियावरती असताना मी त्याला कबूल केलं होतं की मी जेव्हा परत चित्रपट पुढचा काढीन त्यावेळी तुला नक्की कास्ट करीन, कारण की तुझी पर्सनॅलिटी मला आवडलेली आहे आणि काहीतरी कॅरेक्टर मी असं करेन, भाई तू ये माझ्या अतिथी म्हणून जरी आलास तरी पण छोटंसं कॅरेक्टर मी तुला नक्की देईन.
हां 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 हो <laughs>
ह्या पद्धतीने मी त्याची कास्टिंग केली होती. आणि आता तो पुढे बोलतो.
शब्द पाळला, पण आजकाल कोण पाळत नाही शब्द.
हो, सरांनी शब्द पाळला.
हां
त्यावेळेस माझं म्हणणं हे झालं की सर तुमची फिल्म आहे ठीक आहे, आता त्यामध्ये बेसिकली लोकांसमोर तर माझं निगेटिव्ह कॅरेक्टरच आहे, पण म्हणलं सरांना तेच की स्वामींची फिल्म आहे किंवा तुम्ही एक देवधर्मावर तुम्ही एक फिल्म बनवताय, त्यामध्ये असा लुक असणं आपण माझ्या डोक्यात होतं की हे कितपत योग्य वाटते किंवा सर मी खरंच जातोय का ह्या रोलला?
हां,
पण सर म्हणले की मला 100% कॅरेक्टर तूच दिसतोय समोर, आणि आपलं असं असं बोलणं आलं ते मला आठवलं आता की आपलं बोलणं झालं होतं असं, तर 100% तू आहे, बाकी तुझं काय कसं असेल मला सांग. म्हणलं सर ते नंतर बोलू आपण, मी या फिल्ममध्ये काम करतोय, बाकी तुम्ही मला पुढचे अपडेट्स मला द्या. त्यानंतर आमची सुरुवात झाली. पण त्यानंतर मग स्टोरी मी जेव्हा वाचली त्यानंतर कळलं की खरंच हे जे कॅरेक्टर जे होतं माझं, तर ते सरांनी असं वाटलं की माझ्यासाठीच लिहिलेलं आहे. आता सरांनाच माहिती आहे की सर रायटिंग करताना तुमच्यासमोर मीच आलो का कोण दुसरं होतं. <laughs>
कसं की रायटिंग करताना जेव्हा मी विचार करत होतो कास्टिंगबद्दल, पहिलं तर स्वामीचं कॅरेक्टर सक्षमला निवड करण्या अगोदर की
पण तोच फर्स्ट चॉईस होता स्वामी कॅरेक्टरची.
चॉईस म्हणजे तो आलाच फर्स्ट चॉईस आमच्याकडे, कारण की आम्ही इंडस्ट्रीमध्ये सगळे चेहरे आम्ही डोळ्यासमोरनं घातले. तर पहिला होता की चिखलूचं जे कॅरेक्टर त्याचं लहानपणाचं जे आपण बघत आलेलो आहे, डोळ्यासमोर आहे आणि आत्तापर्यंत ज्याने लास्ट त्याचा अल्लाड पल्लाड जो आलेला आहे तोपर्यंत तो एक कॅरेक्टर म्हणून लोकांच्या लक्षात वेगळ्या पद्धतीने आहे की हा चंचल आहे, हे आहे, पण इनोसन्स फेस आणि मॅच्युरिटी आणि अभिनय, पहिली गोष्ट अभिनय त्याच्याकडे आहे हे चांगलं लोकांना दिसावं.
हां,
आणि स्वामिनीचं जे कॅरेक्टर आहे ते इनोसंट होते, चंचल होते आणि ते प्रत्येक कॅरेक्टर हे मला त्याच्यामध्ये दिसलं, म्हणून आमची फर्स्ट चॉईस पण हाच होता. आणि त्यांनी जर नाही म्हटलं नसतं तर आम्ही त्यांना जबरदस्ती करून आणलं असतं, एवढं पण मी बोलू शकतो. आणि प्रसादचं तर मी त्या पद्धतीने बघत होतो की एक निगेटिव्ह कॅरेक्टर लोकांनी चित्रीकरणाच्या अगोदर त्याचं बघितलेलं आहे, भरपूर पिक्चर त्याचे नेगेटिव्ह कॅरेक्टरमध्ये झालेले आहेत. आणि मला छबी अशीच पाहिजे होती लोकांच्या डोळ्यात की लोकांना हा वाटला पाहिजे हा विलनच आहे, पण हा विलन नाही, प्रत्येक माणूस हा विलन नसतो, परिस्थिती त्याला विलन बनवत असते. आणि स्वामी विलनला हिरो कसे बनवतात हे या चित्रपटाद्वारे मला दाखवायचं होतं असं तुम्ही बोलू शकता.
अगदी. पण खूप गोष्टी असतात ना ज्या आपल्याला चित्रपटामध्ये दाखवायच्या असतात, बट वेळेची मर्यादा असते, त्याच्यामुळे लिमिटेशन्स खूप येतात स्क्रिप्टिंग वाईज पण म्हणा किंवा स्क्रीन प्ले प्रेझेंटेशन वाईजसुद्धा. जेव्हा हा चित्रपट तयार होत होता तेव्हा कुठली गोष्ट सगळ्यात जास्त डिफिकल्ट वाटली तुम्हाला?
डिफिकल्ट <laughs> कसं आहे की कास्टिंग जमवताना कसं आहे की हां कास्टिंग भरपूर आहे, पण आमच्याकडे जो फंड बेसिकली प्रोड्युसर्स आजकाल तुम्ही बघितलं असेल आणि आमच्या मी तर म्हणेन लोक बोलतात की एकत्र मिळून चित्रपट बनवला पाहिजे आणि आम्ही खरंच सेवेकरांना एकत्र बनवून हा चित्रपट बनवला.
हां, खूप लोक आहेत.
माझ्या चित्रपटाला 8 प्रोड्युसर्स आहेत आणि 8 प्रोड्युसरांनी आपापल्या पद्धतीने आपल्याला जेवढी मदत होईल तेवढी त्यांनी इन्व्हेस्टमेंट त्यामध्ये केलेली आहे. आणि चित्रीकरण चालू असताना जिथे जिथे आम्ही हेल्पिंग हँड मागितले आणि स्वामींनी स्वतःहून आम्हाला तिथे पाठवलं, म्हणजे चित्रीकरण चालू होण्यापासनं ते आता वितरणापर्यंत आम्ही जिथेही जातोय तिथे स्वामी सेवेकरीच आम्हाला भेटतायत आणि समोरून ते आम्हाला आपल्या पद्धतीने जेवढं शक्य होईल आणि स्वामींच्या कृपेने जेवढं देता येईल तेवढं ते आम्हाला देत आहेत. आणि त्यामुळे हा सिनेमा घडत गेलेला आहे ह्या स्वामी सेवेकरांमुळेच आणि स्वामी सेवेकरांसाठीच हा सिनेमा आहे असं मी आवर्जून सांगेन.
येस, तुमच्या दोघांसाठी हा प्रश्न आहे. काय एक गोष्ट मला सांगा जी खूप डिफिकल्ट वाटली या सिनेमाबद्दलची, व्यक्तिरेखेबद्दलची, आणि एक गोष्ट जी सोपी वाटली कम्पॅरेटिव्हली, ती काय?
पहिले सोपी काय वाटली ते सांगतो, कारण आमच्या सेटवरती ना, म्हणजे आत्ता आपण ज्या आवाजात बोलतोय ना त्याच आवाजात बोललं जायचं.
अच्छा, आरडाओरडा नाही.
म्हणजे असं काय आरडाओरडा नाही, काही नाही, एकदम सगळं सुरळीत शूट होत होतं. म्हणजे जे दिवसाचे प्लॅन सीन असायचे स्केड्यूलमध्ये ते सगळे कंप्लीट व्हायचे. कधी असं नाही झालं की अरे ते राहिलं, मग आता काय करायचं, पॅनिक सिच्युएशन एकदाही आमच्या सेटवरती आली नाही, which I think was the best part. आणि अवघड तर मला काही वाटलंच नाही, कारण की हे सगळे त्यांच्या क्राफ्टमध्ये इतके क्लिअर आहेत की म्हणजे मला कुठलाही सीन, म्हणजे आम्हाला रादर कुठलाही सीन समजून देण्यापासून ते तो एक्झिक्यूट होईपर्यंत इतकी क्लॅरिटी होती. म्हणजे हे त्यांच्याबद्दलचं मला खूप कौतुक वाटतं की त्यांच्या इतकी क्लॅरिटी होती की असं सेटवरती कधीच नाही झालं की मला प्रश्न पडलाय की अरे आता मी ह्याच्या पुढे कसं करू, किंवा तिकडे हे लोक सगळे they were there. तो मला ह्यांच्या अख्ख्या टीमचा खूप मोठा प्लस पॉईंट वाटतो की त्यांना त्यांची स्क्रिप्ट इतकी क्लिअर होती की त्यांना ते आमच्याकडनं करून घेण्यासाठी पण त्यांना खूप सोपं गेलं.
होमवर्क क्लिअर असला की बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात.
ॲब्सोल्युटली.
येस प्रसाद.
मला अवघड असं काय वाटलं नाही, मला उलट शूट
पण ट्रेलर बघून मला ही व्यक्तिरेखा निगेटिव्ह वाटते.
हां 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 म्हणजे आता ते निगेटिव्ह असं लुकवरूनच लोकांना वाटतं की निगेटिव्ह आहे, पण मेन म्हणजे हेच सरांचं मला कास्टिंग करायचं कारण हेच असेल की लोकांना दिसतंय निगेटिव्ह, पण फिल्म बघितल्यानंतर लोकांना कळेल की बाबा हे तुम्ही ठरवा आता हे निगेटिव्ह आहे का पॉझिटिव्ह आहे म्हणून.
निगेटिव्हच आहे ना? ओके. हां हां हां. का पॉझिटिव्ह आहे. ओके.
शूटिंग सुरू होण्याच्या आधी मला असं वाटत होतं की मला भीती होती, एकतर मी आत्तापर्यंत निगेटिव्ह, ॲग्रेसिव्ह किंवा असे कॅरेक्टर केले, पण ह्यामध्ये स्वामींचे असेल मी प्रिपेरिंग केलं होतं की एक साधा सिम्पल किंवा ना एक काहीतरी असं एक अल्लडपणा असतो ना घरामधला एखादा मुलगा असतो, मी मोठ्या भावाचं कॅरेक्टर प्ले करतोय हिरोच्या, तर मला असं मी डोक्यात थिंकिंग करत होतो की मी जरा असा एक डिसेंट टाईपचा मुलगा असेल, एकदम बिझनेसमॅन वगैरे त्या टाईपचा असेल, तर मी असं करेल तसं करेल.
हम्म, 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 हम्म.
पण ज्यानंतर मी पूर्ण स्टोरी बघितली तेव्हा ऑन सेट गेलो, त्यावेळेस सरांचं समजून सांगणं किंवा एक असतो ना सेटवरचा माहोल, त्या माहोल बघूनच मला ती भीतीच नाही वाटली. एकदम नॉर्मल वातावरण सगळं होत गेलं, शूटिंग चांगली होत गेली. आणि प्लस सकाळी उठल्यापासून पॅकअप होईपर्यंत ऑलमोस्ट आमचं शूट एका बंगल्यामध्ये होतं, तर रोज समोर मूर्ती होती स्वामींची, त्यामुळे जी भीती होती ती पूर्ण भीती गेली. आणि आमचं हेच होतं की, आणि माझं होतं की मला रील्स वगैरे बनवायचे होते थोडेफार, तर मी सारखं रील्स बनवायचो. मी लोकांना सांगायचो कोण फ्री असेल तर सक्षम असेल किंवा कोण अश्विनी असेल मग आपण रील्स बनवू ना, स्वामींसोबत रील्स बनवू ना. तर मी माझं सीन जरी नसेल, सीन लोकांचा असेल तरी मी मला रील्स बनवायचे, मी तेच करत होतो. मग ते स्वामींचे आता एवढे फोटो माझ्याकडे आहेत, मी रोज म्हणलं तर मी स्टेटस टाकतो मी.
<laughs> वाव.
म्हणजे मी सरांना सांगायचो, सर प्रमोशन कधी चालू करतोय आपण, मला रील्स टाकायचे आहेत, म्हणजे मला स्टेटस ठेवायचे आहेत स्वामींचे. ती मूर्ती पण एवढी सुरेख होती ना, म्हणजे ते बघूनच वाटेल की खरंच स्वामी समोर बसलेत. म्हणजे ते अंगावर माझा काटा आला की मी अजून पण ती इमॅजिन करू शकतो की स्वामी बसलेत, आम्ही पूजा करतोय किंवा मी अगरबत्ती फुलं वाहतोय.
ते खरंच सर, आणि आम्ही सरांना सांगतो पण सर आम्हाला ती मूर्ती परत कधी बघायला भेटेल. <laughs>
वाव, पण नाव खूप मस्त आहे चित्रपटाचं, मी पाठीशी आहे. आणि खरं तर अशी एक सुपर नॅशनल पॉवर आपल्याला हवी असते ना, टू गो ऑन किंवा मी आहे, don't worry, right? अशा प्रकारचा चित्रपट असतो तेव्हा जसं आपण सगळेच म्हणतो की पॉझिटिव्ह कॅरेक्टर आहे, निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, छान गोष्टी घडत असतात सेटवर, अनेक इमोशनल मुवमेंट्स असतात, इमोशनल सीन्स असतात जे आपल्याला एक कलाकार म्हणून साकारायला मिळतात, डिरेक्ट करायला मिळतात. मला इंडिव्हिज्युअली ऐकायला आवडेल एक मुवमेंट किंवा एखादा सीन या चित्रपटातला जो ना आपल्या पलीकडच्या एका कलाकारापलीकडच्या एका माणसाला खूप भावला आहे आणि तो जवळचा झाला आहे, तर तो कोणता आहे? आपण प्रसादपासून सुरू करूया.
जवळचा असा सीन म्हणजे माझा आणि एक माझ्या वाईफचं आमचं दोघांचं कॉन्व्होकेशन आहे एक, तर त्यामध्ये म्हणजे आता स्टोरी तर सांगू शकत नाही, पण तो एक इमोशनल सीन होता. आणि त्यामध्ये असं होतं की मला रियालिटी कळते किंवा मला कळतं की मी चुकलोय. तर त्यानंतर आमचं जे कॉन्व्होकेशन होतं म्हणजे ते प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप काही गोष्टी घडलेल्या असतात, मग तशा गोष्टी मी इमॅजिन करून म्हणजे जी माझी को आर्टिस्ट होती तर तिला मी पहिले समजवलं की आम्ही सांगितलं की आपण असा सीन करू, डायलॉग हे करू, पण ऑन the spot ज्यावेळेस मी तो सीन करत होतो इमोशनल, तर ॲटोमॅटिक मला काय गोष्टी आधी जे माझ्या जीवनामध्ये झालेल्या आहेत ते मला आठवल्या. आणि ते असतं नवरा बायकोचं आमचं कॉन्व्होकेशन होतं, तर त्या गोष्टींमध्ये मी म्हणजे माझ्याकडून डायलॉग्स तर हे गेले, बोलले गेले, पण त्यानंतर माझ्या मनातल्या काही गोष्टी अजून बोलल्या गेल्या. नंतर मग सरां ते सीन झाला, ते रडणं वगैरे माझं झालं. नंतर सर म्हणले की, सरांना विचारलं मी, सर बरोबर झालं का सीन? म्हणलं सर प्रसाद बोललास ते ठीक आहे, पण एक्स्ट्रा तू बोललास ते जर अजून चांगलं वाटलं. तर ते माझ्या मनातून अजून जे असतात ना की फिलिंग्स, ते अजून बाहेर आल्या. तर तो एक सीन माझ्यासाठी असा होता की माझ्याकडून कधी असं सीन होईल मला वाटलं नव्हतं. नंतर मी तो दोनदा सीन बघितला की खरंच सर तुम्हाला पटलाय का, आवडलाय का सीन मला सांगा, असं सीन झाला होता तो.
हां, वाव.
मस्त.
सक्षम.
मला ॲक्च्युली असे माझ्या वाट्याला असे काही फार सीन्स नाही आहेत व्हेरी ऑनेस्टली, पण मी असं सांगेन की जे जे ते ह्यांच्या घरातले जे जे टर्निंग पॉईंट्स आहेत ना, तर त्याची मला गंमत काय वाटली होती माहिती आहे, जेव्हा आम्ही पहिल्यांदा स्क्रिप्ट वाचायला बसलो होतो ना, तेव्हा आम्ही असं बोलता बोलता म्हणलं की काही काही ना त्याच्यामध्ये जी वाक्य होती ना ती अशी आपण काय म्हणतो की मुद्दाम शिकवण्यासारखी वाक्य होती, म्हणजे प्रीची होती खूप वाक्य. मी म्हणलं हा जर इनोसंट म्हणतोयस तू, तर तो he won't preach, तो कोणाला शिकवायला नाही जाणार, ते त्याच्या बोलण्यातनं ती लोकं आपोआप समजायला पाहिजेत. म्हणून मग आम्ही ते काही लाईन्स त्याचे म्हणजे काही डायलॉग्समधल्या लाईन्स त्याच्या थोड्या बदलून त्या अजून सटल केल्या आणि त्या जेव्हा सटल झाल्या ना तेव्हा त्याची अजून गंमत वाढली की तो जेव्हा म्हणजे ह्यांचे ते टर्निंगचे जे सीन्स आहेत ना, जिकडे जिकडे हा त्यांना काही काय म्हणतो आपण काही उपदेश देतो किंवा त्यांचा जसं हा म्हणला की सत्य असत्य असे दोन मार्ग दाखवत असतो तो एव्हरी टाईम, की आता त्याच्यातनं तुमचा डिसिजन आहे तुम्हाला कुठल्या मार्गावर चालायचं आहे. सो हे जे ते मोमेंट्स किंवा त्या सीन्समधले ते जे मोमेंट्स होते ना, ते मला पर्सनली पण ती वाक्य इतकी आवडली की ती स्क्रिप्टमधली वाक्य मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवली आहेत. जसं तू म्हणलीस की आपल्याला एक कुणीतरी एक बॅकबोन लागतो की मी पाठीशी आहे म्हणून ती एक काहीतरी लागतं.
हो,
सो त्या काही लाईन्स मी माझ्या डायरीमध्ये लिहून ठेवल्या आहेत की मला कधी असं काही लो वाटलं किंवा काही झालं तर मी त्या माझ्या डायरीतल्या त्या डायलॉग्समधल्या त्या लाईन्स वाचतो आणि मग मला जरा माझा व्यवस्थित वाटतं, म्हणजे मूड चांगला होतो.
क्या बात, खूप मस्त सर. अख्खा चित्रपट तुमचा आहे. सो
चित्रपटामध्ये मी एवढंच सांगेन की मातब्बर कलाकार होते सतीश पुळेकर, ज्यांनी मोठमोठे नटांना त्यांनी घडवलेलं आहे. त्यांच्याबरोबर काम करताना एक वेगळा अनुभव येतो. अरुण नलावडे यांच्याबरोबर काम करताना वेगळा अनुभव येतो.
हो हो
सतीश पुळेकरांचा एक सीन्स आहे, त्याच्यामध्ये मी एवढा आतमध्ये म्हणजे मी डिरेक्टर असून स्वतः घुसलो होतो की अप्रतिम त्या माणसाने केलं. म्हणजे लोकांच्या मनात त्यांच्याविषयी काय आहे लोकांना माहिती नाही की किती ताकदीचा तो नट आहे.
हो.
आणि मी माझं भाग्य समजतो की माझ्या चित्रपटामध्ये सतीश पुळेकरांसारखी माणसं आहेत ज्यांनी नाट्याची एक फळी उभी केली आहे.
हो.
अरुण नलावडे सारख्यांची आपली एक फळी आहे, अश्विनी आहे, त्याच्यामुळे नवीन कलाकार आणि जुने कलाकार यांचा एक चांगला संगम या चित्रपटामध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
सुहासताईंनी पण मस्त काम केलं.
हो,
आणि सुहासताई आणि जी सतीश पुळेकरांची मी म्हणजे टॉम अँड जेरीसारखी एक जोडी आहे जी लोकांना खळखळून टोमणे मारत हसवेल. आणि ते जे त्यांचे कन्व्हर्सेशन जे आता ते मला अजूनही बघून हळूच हसतो खुदकन स्वतःच. म्हणजे परत परत चित्रपट बघताना त्या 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 वेळेला मी वेगळीच माझी रिॲक्शन असणार, अरे यार त्यावेळी काय वेगळंच होतं आणि आता वेगळंच काहीतरी आलं. कसं आहे की मी स्वतः एडिटर आहे, <laughs> त्यामुळे चित्रपट माझ्याजवळ म्हणजे डोळ्यासमोर जवळजवळ 200-300 वेळा गेलेला आहे. आणि त्यामुळे प्रत्येक मुमेंट बघताना असं वाटत नाही की अरे यामध्ये कुणीतरी कमी केले आहे, यामध्ये कोणी जास्त केले आहे. स्वामींनी त्यांच्याकडनं समोर सगळ्यांबरोबर सेटल्ड असं सगळ्यांकडनं करून घेतलेलं
क्या बात, खूप मस्त तयार झाला चित्रपट. 28 तारखेला येतोय प्रेक्षकांच्या भेटीला. काय लाडक्या प्रेक्षकांना अपील कराल थिएटरपर्यंत यायचं? सिनेमा बघितल्यानंतर आपल्याबरोबर काय घेऊन प्रेक्षक बाहेर पडतील?
आहे.
नाही, एकतर मी आवाहन करीन प्रेक्षकांना की प्लीज आमचा चित्रपट 28 मार्चला जाऊन सिनेमागृहात नक्की बघा. आणि सिनेमा बघून तुम्हाला पॉझिटिव्ह तर 100% वाटेलच, पण मला असं वाटतं की काहीतरी आयुष्याचे बोध पण नक्कीच मिळतील असं वाटतं.
हां,
कारण की आपण जेव्हा म्हणतो ना की आपल्या गोष्टी आपल्या डोक्यात असतात, पण त्या आपण कधी म्हणजे त्या विसरल्या जातात किंवा आपले काही आयडियल्स असतात जे इव्हेंच्युअली आपण काही काही गोष्टी आपण अनफॉलो करत असतो किंवा काळाबरोबर, जसं पराग म्हणाला की आपण काळाबरोबर आपण बदलत असतो. पण आपण जेव्हा म्हणतो ना की when you look back at things, तर तुम्ही काय स्वतःबद्दल, तर मला असं वाटतं की ही फिल्म बघितल्यानंतर लोकं नक्की स्वतःला पडताळून बघतील आणि आता मी माझ्या फ्युचरकडे कसं बघू ह्याच्याबद्दल पण नक्कीच विचार करतील.
खरं आहे आणि उत्सुकता आहे आता चित्रपटाची. येस सर, काय बोलताय?
जीवनामध्ये प्रत्येकाला प्रॉब्लेम आहेत. सासूला सुनेकडनं प्रॉब्लेम आहे, नोकरदारांकडनं नोकरीवरती प्रॉब्लेम आहे, शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे आणि प्रत्येक प्रॉब्लेममध्ये छानसं सोल्युशन जे असतं ते या चित्रपटा बघितल्यानंतर प्रत्येकाला भेटेल असं मला तरी वाटतं.
हो, येस प्रसाद,
हां, जसं सर म्हणतात ते बरोबरच आहे की ही स्टोरी म्हणजे एक अशी की आत्ताच्या जीवनामध्ये प्रत्येकाच्या लाईफमध्ये हे घडतं आहे. म्हणजे घरामध्ये सगळे भलेही संध्याकाळी 10 वाजता सगळे सोबत 9 वाजता जेवायला बसतात, फॅमिली जेवायला बसतात, पण त्यांची मनं एक दुसऱ्यांशी पटत नाही किंवा मनामध्ये एक दुसऱ्यांबद्दल थोडासा राग वगैरे असतो. मग तीच एक फिल्म आहे की त्या दोघांचं किंवा त्या फॅमिलीचं मन कसं एकमेकांशी जुळवतील, तर त्यासाठी कोणता माणूस कसा कुठे भेटेल किंवा त्यांच्या माइंडमध्ये कसं कुठली गोष्ट येईल, तर ते कशामुळे येईल किंवा ते चुकीचं आहे की बरोबर आहे हे ओळखण्याची ताकद हे स्वामी देतील. आणि ही फिल्म बघितल्यानंतर मला नक्कीच वाटेल की जे लोक हे मनापासून बघतील त्यांना फिल्म कळेल, त्यांना स्वतःहून त्यांना पडलेले प्रश्न, म्हणजे सासू सुनेचे असू द्या किंवा नवरा बायकोचे किंवा आई वडिलांचे, त्यांना पडलेले प्रश्न, म्हणजे काही प्रश्न त्यांना सहजच म्हणजे थिएटरच्या बाहेर पडल्यानंतरच त्यांना भेटतील.
उलगडाच होईल.
ते हे फिल्म बघितल्यानंतर त्यांना कळेल की बाबा हा रे मी इथं चुकत होतो किंवा मी हिला असं बोललो नव्हतं बोलायला पाहिजे. ह्या गोष्टींचे त्यांना आन्सर तर नक्कीच भेटतील असं मला वाटतंय.
क्या बात, खूप मस्त. Thank you so much, तुम्ही वेळ दिलात, क्या छान गप्पा मारल्या आणि खूप शुभेच्छा तुमच्या संपूर्ण टीमला 28 मार्चसाठी. All the best.
Thank you so much.
Thank you.